अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, पितृपक्षाचा कालावधी जो आहे हा अवघे काहीच दिवसांचा राहिलेला आहे. हा जो पितृपक्ष पंधरवाडा आहे हा संपण्यासाठी काही दिवस शिल्लक आहेत. अजूनही ज्यांनी पितरांची सेवा केलेली नसेल, अजूनही ज्यांनी पितरांच्या स्मरणार्थ काही दानधर्म केलेला नसेल किंवा ज्यांना इच्छा असूनही वेळ मिळाला नसेल, तर त्या प्रत्येकासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. बघा, वर्षभरामध्ये फक्त हे पंधरा दिवस असे असतात जे पितरांसाठी समर्पित असतात. या पंधरा दिवसांमध्ये स्वर्गलोकी असणारे जे आपले पूर्वज, आपले जे पितर आहेत, हे पृथ्वी तलावरती येतात. आपल्या अवतीभोवती ते वावरत असतात, आपल्या अवतीभोवती किंवा आपल्या घराच्या अवतीभोवती ते फिरकत असतात. जेव्हा या पंधरा दिवसात तुम्ही त्यांचे स्मरण करता, त्यांच्यासाठी काही खास सेवा करता, उपाय करता, तेव्हा केलेल्या सेवांनी, नावांनी किंवा जपाने किंवा आपण जे त्यांच्या नावाने दानधर्म करतो, हे सगळं बघून ते खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. बऱ्याच वेळा काय होतं की घरातील एखादा व्यक्ती आत्महत्या के म्हणजे केलेला असतो किंवा बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीचा जीव अचानक निघून गेलेला असतो, ज्यामुळे त्यांचा आत्मा आपल्या घरामध्ये राहिलेला असतो. असा अतृप्त आत्मा जर असेल तर तो आपल्याला श्राप देतो आणि जेव्हा हा श्राप लागतो तर तेव्हा आपल्या आयुष्यात अडथळे, अडचणी, संकट, विघ्न, बऱ्याच वाईट गोष्टी घडतात. आता पितृश्राप हा फक्त आत्ताच कोणीतरी वारले म्हणून लागेल असं नाही, तर मागील तीन पिढ्या, आत्ताची, त्याच्या मागची आणि त्याच्या अगोदरची, तीन पिढ्यांमध्ये आपल्याला एखादी व्यक्ती जर म्हणजे वारली तर त्या व्यक्तीचा आपल्याला पितृदोष, पितृश्राप लागू शकतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये प्रत्येक व्यक्तीला कधी कमी कधी जास्त थोडा तरी पितरांचा दोष, पितरांचा त्रास हा आवर्जून असतो. पण वर्षभरामध्ये हे जे पंधरा दिवस येतात, या पंधरा दिवसांमध्ये जर पितरांच्या नावाने काही गोष्टी केल्या, त्यांच्यासाठी काही जर तुम्ही दानधर्म केला, काही जर तुम्ही दीपदान वगैरे केले, तर त्याने पितृ तृप्त होतात, आशीर्वाद देऊ आपल्याला आशीर्वाद देऊन जातात, ज्यामुळे आपल्या आयुष्याचं कल्याण होतं, कामातील अडथळे दूर होतात, संकट निघून जातात आणि सगळं काही मनासारखं होतं. आत्ता मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला कुठल्याही दिवशी करता येणार आहे. आता काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. आज व्हिडिओ बघितलाय आज करा, उद्या व्हिडिओ बघितला तर उद्या करा. जेव्हा तुमच्या हातात हा व्हिडिओ येईल तर तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त पितृपक्ष संपण्याच्या अगोदर या एका उपायाने संपूर्ण पितृपक्षाचा लाभ होईल. या एका उपायाने संपूर्ण पितृपक्षाचं तुम्हाला पुण्य लाभून जाईल. आता बघा आपल्याला काय करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट ती म्हणजे आपल्याला <clears throat> या उपायासाठी तीळ घ्यायचे आहेत, एक मूठभर काळे तीळ. कारण काळे तीळ हे पितरांना मोक्ष मिळण्यासाठी, पितरांना सद्गती प्राप्त करण्यासाठी, पितृदोष नष्ट करण्यासाठी सर्वात रामबाण किंवा सर्वात खास उपाय असेल तर तो काळ्या तिळांचाच असतो. म्हणून आपल्याला काळे तीळच घ्यायचे आहेत. तीन उपाय सांगणार आहे, तिघांपैकी कुठलाही उपाय तुम्ही करू शकता. सगळ्यात पहिला उपाय, प्रखर पितृदोष आहे, काही घरात अडथळे येत आहेत, अडचणी येत आहेत, कितीही काही केले तरी अडचणी दूर होत नाहीयेत, त्यांनी या पंधरा दिवस, आता पंधरा दिवस शिल्लक नाही राहिले, जेवढे दिवस शिल्लक राहिलेले आहे त्या कालावधीमध्ये एक लोटाभर पाणी घ्यायचं आहे. जो तांब्या तुम्ही घ्याल तो शक्यतो पितळेचा, पंचधातूचा किंवा तांब्याचा असावा. या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घालायचं आहे. आपलं जे शुद्ध पिण्यायोग्य पाणी असतं हे पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक चिम एक किंचित म्हणजे एक अर्धा झाकण वगैरे तुम्हाला काळ्या तिळीचं तेल घालायचं आहे. पाण्यामध्ये काळ्या तिळीचं तेल मिक्स करायचं आहे. ठीक आहे. यानंतर समजा आता काळे काळ्या तिळीचं तेल नसेल तर तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ घेतले तुम्ही तरीही चालतील. तीळ किंवा तेल दोघांपैकी काही तुम्हाला त्या पाण्यामध्ये घालायचं आहे. त्याच्यानंतर थोड्याशा अक्षदा घालायच्या आहेत, थोड्याशा फुलांच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आपल्या घरातल्या चारही कोपऱ्यांना हा जो तांब्या आहे तो स्पर्श करायचा आहे, फिरवायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर हा तांब्या घेऊन घराच्या बाहेर जायचा आहे. जिथे पिंपळाचं झाड असेल, पिंपळ वृक्ष, तर त्या पिंपळाच्या झाडाला, पिंपळाच्या वृक्षाला हे लोटाभर जे जल आहे ते अर्पण करायचं आहे. हे जे पाणी आहे हे पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे. हा उपाय तुम्ही कधीही केला तरीही चालेल, सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात करा. या उपायाने कितीही मोठा दोष असेल तर तो नष्ट होईल. ठीक आहे. कारण बघा पिंपळाच्या झाडावरती पितरांचा वास असतो, पित्र या झाडावरती जागृत असतात. पितृपक्षाच्या कालावधीमध्ये सगळ्यात पहिलं पितरांचं येण्याचं कुठलं ठिकाण असेल तर ते म्हणजे पिंपळाचं झाड असतं. तर तुम्ही कुठल्याही पिंपळ झाडाजवळ जर हे तीर्थ घेऊन गेलात, म्हणजे पाणी घेऊन गेलात आणि असं तीळ मिसळलेलं पाणी जर तुम्ही त्या झाडाला अर्पण केलं तर पितरांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि पितरांच्या शापातून मुक्तता होईल. यानंतरचा दुसरा उपाय आहे. या दुसऱ्या उपायासाठीही तुम्हाला काळ्या ज्या तिळी असतात ह्याच तुम्हाला घ्यायच्या आहेत. यासाठी तुम्हाला एक छान दिवा बनवायचा आहे. घरामध्ये कणकेचा बनवा किंवा मातीचा दिवा घेतला तरीही चालेल, पण तो दिवा चौमुखी असला पाहिजे. त्यामध्ये चार वाती घालायच्या आहेत. पुन्हा एकदा या दिव्यामध्ये तुम्हाला तेल, तूप नाही तर तेल घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे एक चिमूटभर किंवा अगदी एवढे एवढे तीळ तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचे आहेत. हा दिवा घराच्या आतमध्ये तुम्हाला दक्षिण दिशेला किंवा जिथे तुम्ही पाणी ठेवता, पिण्याचं जे पाणी असतं हे पाणी जिथे तुम्ही ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे.
ज्या दिवशी हा उपाय कराल चोवीस तास तरी हा दिवा एकाच ठिकाणी ठेवून द्या. फक्त चोवीस तास, या पंधरा दिवसातील चोवीस तास फक्त हा चौमुखी दिवा जो आहे काळे तीळ अर्पण केलेला, हा पिण्याचं जे पाणी असतं त्या ठिकाणी किंवा घरातील दक्षिण दिशेला तुम्हाला ठेवायचा आहे. बघा, जिथे आपण पाणी पितो तर त्या ठिकाणीही पितरांचा वास सांगितला जातो आणि आपल्या घरातील जो दक्षिण भाग असतो हाही ही देखील पितरांचीच दिशा समजली जाते, पूर्वजांची दिशा मानली जाते. जेव्हा तुम्ही या ठिकाणी हा दिवा लावाल पितरांना ऊर्जा मिळेल. त्याला म्हणतो की पत जेव्हा बघा पित्र स्वर्गलोकी जातात तेव्हा त्यांना खूप अंधार असतो आणि जेव्हा तुम्ही हा दिवा लावाल ना तर जेव्हा त्यांच्या म्हणजे त्यांना जेव्हा त्यांचा जाण्याचा योग असेल किंवा जे जेव्हा ते स्वर्गलोकी जातील तेव्हा त्यांच्यामध्ये असणारा जो अंधार आहे तो दूर होतो आणि या दिव्यामुळे त्यांना एक प्रकाश मिळत जातो, ज्यामुळे ते आपल्याला आशीर्वाद देतात आणि त्यांचे आशीर्वाद लाभल्यामुळे आपले आपल्या कामातील आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होतात. बघा, हा दिवा जेव्हा तुम्ही तिथे लावाल तेव्हा तुम्ही पितृसूक्तमाचं पठण करू शकता, तुम्ही पितृस्तुती म्हणू शकतात किंवा ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकतात. यानंतरची आहे तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची सेवा. यासाठी कुठलाही एक दिवस, आज उद्या परवा कुठलाही फक्त एक दिवस निवडा. हा उपाय रात्री करायचा आहे. रात्री एक झोपण्यापूर्वी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे मुठभर तांदूळ एका पातेल्यात वगैरे घालायचे आहेत. त्याच्यानंतर बघा, हा हा तांदूळ धुवायचा नाही, काहीच नाही, फक्त मुठा मुठीमध्ये मावतील एवढे तांदूळ त्या पातेल्यामध्ये घालायचे, पाणी घालायचे, भात शिजवून घ्यायचा. भात थोडासा शिजला की त्याच्यानंतर रात्री एका पुठ्ठ्यावरती किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला हा भात काढून घ्यायचा आहे. त्यावरती थोडंसं दही घालायचं आहे. मधला भात जो आहे तो थोडासा असा गोल करायचा आहे, म्हणजे मध्ये खड्डा पाडायचा आहे, गोल एक खड्डा पाडायचा, त्याच्यामध्ये एक वात घालायची, त्याच्यामध्ये एक एक चिमूटभर किंवा एक किंचित असं तेल घालायचं, म्हणजे ती वात भिजेल इतकं त्याच्यामध्ये तेल घालायचं. आणि त्याच्यानंतर या संपूर्ण भातावरती त्या वातीच्या शेजारी तो जो खड्डा पण पाडलेला आहे, ज्यात तेल वगैरे घातलेलं आहे, तिथे सगळीकडे काळे तीळ घालायचे. आणि हा जो दही भाताचा जो म्हणजे आपण उतारा एक केलेला आहे काळे तीळ घालून, याची ज्योत प्रज्वलित करायची आणि आपल्या घराच्या आपल्या घराच्या आतमध्ये जो दक्षिण भाग आहे, जी दक्षिण दिशा आहे, तर तिथे एक ते दोन तास तरी हे पेटतं राहील, त्यातली वात प्रज्वलित राहील अशा पद्धतीने आपल्या घराच्या आतमध्ये दक्षिण दिशेला ती ठेवून द्यायची. तिथे बसूनही तुम्ही पितरांचं स्मरण करू शकता. एक ते दोन तास झाल्यानंतर हा उतारा उतराय उत म्हणजे उचलायचा आहे, घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. मोठं झाड वगैरे असेल तर तिथे टाका किंवा घराच्या बाहेर नेऊन ठेवा. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी तुम्ही उठाल तेव्हा किड्या, पशु, मुंगे, कुत्रे वगैरे असेल तर त्यांना तुम्ही हा भात खाऊ घाला. याने तुमच्या आयुष्यामध्ये कितीही मोठा प्रखर पितरांचा श्राप असेल तर तो नष्ट होईल, पित्र खुश होतील, आशीर्वाद देतील आणि तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी दूर होतील. तिघांपैकी एक, दोन, तीन जसे जमतील तसे उपाय करा. ज्यांनी काहीच केलेलं नाही त्यांच्यासाठी तीनही खास उपाय आहेत, यातील एक तरी उपाय आवर्जून करा.